Hi, good morning, Ramakrishna Hari सर्वांना. स्वागत आहे तुमचं Pournima Gaikwad या यूट्यूब चॅनलवर. तर सकाळचे 7:30 वाजलेत, तर मी रेडी झाली आहे. आज खूप काही करायचं आहे आपल्याला. गौरायांना जीव घालायचे, पुरणपोळ्याचा स्वयंपाक करून फराळ वगैरे मांडायचं आहे, रांगोळ्या वगैरे काढायच्या आहेत. तर आता मी खाली चालली आहे रांगोळी काढायला. तर चला, तर आली मी खाली. आता आपण झाडून मारून थोडंसं क्लीन करून मग तिथे रांगोळी काढूया.
इथं मी रांगोळी काढायला सुरुवात केली आहे. तर ही रांगोळी ना तमिळमध्ये जास्त काढली जाते, तेलुगू, तमिळ, साऊथच्या साईडला जास्त काढली जाते. ही रांगोळी मला फार आवडते अशा पद्धतीची, पण मला जास्त जमत नाही, मग मी ती बघून काढते, कारण ते टिपक्यांमध्ये कुठून कसं कुठे जोडायचं ते पटकन समजत नाही, त्याच्यामुळे मी ही रांगोळी बघून काढते. तुम्हाला येते का अशी सहज इझी? मला तर नाही येत, मला बघितल्याशिवाय कुठली गोष्ट येतच नाही, पण बघितली ना की मी ती पटकन आणि लगेच काढते. तर तसंच ह्या पद्धतीने ही पण रांगोळी मी बघून पटकन अशी काढली. 10 मिनटं लागले असतील मला ही रांगोळी काढायला. तुम्ही कधी काढली का अशी, ट्राय केली का तुम्ही अशी रांगोळी कधी? मी तर फर्स्ट टाईम ट्राय करते, पण खूप छान वाटते अशी रांगोळी बघितली ना डोळ्याला मग की खूप असं भारी वाटतं, एकदम शांत, एकदम पॉझिटिव्हिटी येते माणसांमध्ये अशी रांगोळी बघितली की. ही रांगोळी मी आमच्या पार्किंगच्या गेटला काढली आहे. आता होत आली आहे, आता वरती काढायची आहे दारात. तर मला मेहंदी, रांगोळी असं वेगवेगळं म्हणजे काही पण असं आर्टमधलं खूप पेंटिंग्स, चित्र काढायला तर भरपूर आवडतं. म्हणजे काही पण असं आर्टमधलं काही पण खूप आवडतं करायला. तुम्हाला काय आवडतं करायला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता होत आली इथली रांगोळी, कशी वाटतीये?
तर मी आता खाली रांगोळी काढली पार्किंगमध्ये, आता मी इथंही रांगोळी काढतीये दारात.
तर वरती पण मी काढते आता, झाली आहे. तर प्रत्येकाने आपल्या आपल्या आवडी जपायला पाहिजेत. आयुष्यात असं वाटलं नाही पाहिजे की काहीतरी चुकतंय. तर आपल्याला जे आवडतं, आपले जे काय छंद आहेत ते आपण जोपासले पाहिजेत. आपल्या रोजच्या रुटीनमधून आपण थोडासा वेळ आपल्या स्वतःलाही दिला पाहिजे. त्याने आपण खूप खुश राहतो, आपल्यात वेगवेगळे डोक्यात काही विचार येत नाहीत. तर मी आधीपासूनच असं करते, जे मला आवडतं ते मी नेहमी करते. मी असं कधी ना आवडते आणि मी नाही केलं असं कधी होतच नाही. तर मी प्रत्येक गोष्ट एन्जॉय करते, तुम्ही पण एन्जॉय करा. आयुष्य काय हा हा म्हणता निघून जातं, तर सगळ्या गोष्टी एन्जॉय करा, तुम्हाला जे हवं ते करा. मी आरतीची तयारी करते. इथं अनुश्री खेळतीये, आजी कीर्तन ऐकतात ते टीव्हीवरती. आरती एकदा झाली की मग बाकीची कामं पटापटा उरकतात. आईंनी इथं प्रसाद आणलाय. आरती झाल्यावर तो प्रसाद मग बाप्पांना दिल्यावर मग आम्ही सर्वजण घेणार. हे बाप्पा, तू घरी आलाय तर खूप प्रसन्न आणि छान वाटतंय, घर कसं भरभरून वाटतंय. तू आलायस, तुझ्याकडे जास्त काय मागू, सगळ्यांना आनंदात आणि सुखी ठेव. असंच तुझा आशीर्वाद सदैव सर्वांच्या पाठीशी ठेव, हीच इच्छा. मी इथं करंजी, शंकरपाळी असं म्हणजे फराळ मांडत आहे, जे आम्ही घरी बनवले. मी आणि आईंनी दोघींनी मिळून आम्ही हे फराळ बनवलं आहे. तर आम्ही इथं ते मी इथं मांडत आहे. करंजी, शंकरपाळी, शेवई, रव्याचे लाडू, मैद्याचे लाडू, बेसनचे लाडू असे आम्ही हे पदार्थ बनवलेत घरी. ते आता व्यवस्थित प्लेटमध्ये मी ठेवून मांडत आहे. छान वाटतं असं, म्हणजे गौराई येतात घरी, त्यांना जितकं करण ना तितकं कमी आहे खरं तर. ते येतात, 2 दिवसाच्या पाहुणे असतात, तिसऱ्या दिवशी तर ते जातात सुद्धा.
तर मी आता इथं फराळ म्हणजे सगळं मांडून झाल्यावर फळंसुद्धा मांडणार आहे, जसं की केळी, कलिंगड, पपई, मक्याचे कणीस, अजून पेरू, सीताफळ असं हे पुढं असं मांडून ठेवणार आहे. थोडे फळं आणले नाहीत ते नंतर ना आणून मांडणार आहेत. तोपर्यंत एवढे जे आहेत ते मी मांडून घेते.
मोकळ्या डिश पण घेतल्या का?
माझी रांगोळी काढून झाली आहे. फळं मांडलीत, फराळ पण मांडले, अजून थोडंसं बाकी आहे. आता पुरणपोळ्याचा स्वयंपाक चालू आहे. तर बाकीचं राहिलेलं मी जेव्हा फळं आणतीन बाकीचे तेव्हा ते मी मांडल तिथे, आणि बाकीचे पण वस्तू जे काय राहिल्या त्याही मांडणार आहेत. तर चला, इथं आमटीला फोडणी दिली. आई पोळ्या करत आहेत, मी भाजत आहे. मी गौराईला जीव घालत आहे आणि हे दिवे बनवावे लागतात त्या दिवशी. आणि हे दुसऱ्या गौराईला जीव घालत आहे. लक्ष्मीची आरती चालू आहे. तर इथं मी सगळं मांडून झालंय. चवळी, मसूर, मूग, मटकी, शेंगदाणे असं सगळं कडधान्य मांडलेलं आहे. फराळ मांडलंय, लक्ष्मींना जीव घातलंय. तर सगळं झालंय आता. कशा दिसत आहे आमच्या गौराया? कसं वाटलं तुम्हाला आमचं डेकोरेशन? छान आहे का? कसा वाटला माझा तुम्हाला हा व्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching video. Bye, take care.